nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील अरोली नाव मोठं पण दर्शन खोटं. राष्ट्रीय महामार्ग 247 वर अपघातांचे सत्र सुरूच. पोलिसांची उदासीनता, राजकीय दुर्लक्ष आणि अपघातांना निमंत्रण देणारी वाहतूक, या सगळ्यावर सविस्तर रिपोर्ट पाहूया. अरोली मौदा तालुक्यातील एक मोठं गाव, पण या गावाची खरी अवस्था राष्ट्रीय महामार्ग 247 वर दिसून येते. इथे वाहन चालक बेजबाबदारपणे गाड्या चालवतात. काही जण थेट रस्त्यावरच दुचाकी, चारचाकी उभ्या करतात. शेतीच्या हंगामात ट्रॅक्टरच्या लोखंडी चाकांनी रस्त्यावर माती येते आणि त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढत आहे. अरोली गावात एक साधं बस स्टॉप देखील नाही, त्यामुळे शाळकरी मुले, महिला व प्रवासी थेट रस्त्यावर उभे राहतात. राजकीय लोकांचे अस्तित्व असूनही साध्या सुविधांकडे दुर्लक्ष होत आहे. यापेक्षा गंभीर बाब म्हणजे अरोलीचे पोलीस निरीक्षक API Snehal Raut यांची बेफिक्री. त्यांचे सहकारी वाहतुकीऐवजी पानटपरीवर चहा पिताना दिसतात, तर रस्त्यावर गाड्या हटवण्यासाठी कोणती कारवाई केली जात नाही. नागरिक सांगतात की पूर्वीचे ठाणेदार निशांत फुलेकर, विवेक सोनवणे, राजेश जोशी यांनी दबंग पद्धतीने कार्य केलं होतं. मात्र आता प्रशासन झोपेत आहे आणि रस्ते अपघातांचे माहेरघर बनले आहे. प्रश्न हाच आहे, स्नेहल राऊत कधी कुंभकर्णी झोपेतून जागे होणार? ते फक्त राजकारण्यांच्याच कार्यक्रमात सहभागी होणार की जनतेची सेवा कधी करतील? INDIA NEWS TV 24 करता पूनम बोरकर, nagpur. nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, PCOD and menstrual problem, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824।